आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वादग्रस्त कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पुतळ्याचे बुधगावात दहन, राजीनाम्याची मागणी. वादग्रस्त विधानामुळे नेहमीच चर्चेत असणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे बुधवारी बुधगाव येथे दहन करण्यात आलं. महेश खराडे आणि उमेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात कोकाटे यांच्या तातडीच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. राजीनामा न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. माणिकराव कोकाटे हे त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यासाठी ओळखले जातात. सध्या सुरू असलेल्या विधानसभा अधिवेशनादरम्यान ते रमी खेळताना आढळले, ज्यामुळे नवा वाद निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे त्यांनी आपली चूक मान्य करण्यासही नकार दिलाय. याच पार्श्वभूमीवर बुधगावातील शेतकऱ्यांनी त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून निषेध नोंदवला. यावेळी बोलताना महेश खराडे यांनी कोकाटे यांच्या पूर्वीच्या वादग्रस्त विधानाची आठवण करून दिली. एक रुपयात पीक विमा योजनेचा संदर्भ देत आता भिकारीही एक रुपया घेत नाहीत, आम्ही एक रुपयात पीक विमा घेतो असे विधान करून त्यांनी शेतकऱ्यांविषयीची आपली अनास्था दाखवून दिली आहे, असे खराडे म्हणाले. तसेच शेतकऱ्यांच्या जमिनीच्या पंचनाम्याबाबत बोलताना त्यांनी केलेल्या ढेकळांचा पंचनामा करायचा काय या बेताल विधानावरही त्यांनी तीव्र आक्षेप घेतला. कोकाटे यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा खराडे यांनी दिला. उमेश देशमुख यांनीही कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करत तो न दिल्यास रस्त्यावर उतरून तीव्र लढा उभारण्याचा निर्धार व्यक्त केला. अजितदादा आणि मुख्यमंत्र्यांनी कोकाटे यांचा राजीनामा तात्काळ घ्यावा अशी मागणीही देशमुख यांनी केली. यावेळी प्रवीण पाटील, अधिक पाटील, विक्रम पाटील, बाळासाहेब पाटील, दिनकर साळुंके, उमेश एडके, मनोहर पाटील, खान पठाण, सचिन पाटील, सयाजी कदम, धनाजी पाटील, पी एम पाटील, अमर पाटील, रामदास गुरव, बाळू पाटील, निलेश बाबर, अनिल कोकाटे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
महायुतीचं सरकार राज्यावर आल्यापासून माणिकराव कोकाटे हे राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि कृषी मंत्री म्हणून ते त्यांचे अनेक वक्तव्य वादग्रस्त आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना सुरू आहे, त्या योजनेचा दाखला घेऊन त्यांनी आता सध्या भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्याचबरोबर अवकाळीनं मध्यंतरी प्रचंड नुकसान झालं, त्यावेळी शेतकऱ्यांचे पंचनामे करा अशा पद्धतीची मागणी असताना ढेकळाचे पंचनामे करायचं काय असंही वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं. आणि आता तर विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना, चक्क शेतकऱ्यांचे प्रश्न सुरू असताना, शेतकरी अडचणीत असताना हा राज्याचा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हा रमी खेळण्यामध्ये जर व्यस्त असेल तर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची शोकांतिका आहे. म्हणजे राज्याला अशा पद्धतीचा रमी खेळणारा मंत्री, जुगार खेळणारा मंत्री जर महाराष्ट्राला कृषी मंत्री असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि म्हणूनच या माणिकराव कोकाटे यांच्या आज बुधगाव येथील शेतकऱ्याने पुतळ्याचं दहन केलेलं आहे आणि त्यांच्या नावानं बोंब ठोकलेली आहे, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. असा कृषी मंत्री महाराष्ट्राला नको आहे आणि म्हणून माणिकराव कोकाटेंनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. अजितदादांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा राजीनामा घ्यावा. आज केवळ त्यांचा पुतळा दहन केलेला आहे, यापुढच्या काळात त्यांच्या राजीनाम्यासाठी आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचा.